Hello दोस्तो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आणि एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. अपडेट DMER मुंबईच्या रिलेटेड आहे. तर मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट आहे. 2023मध्ये जी काही एक्झाम झाली, त्यानंतर जी काही भरती प्रक्रिया पूर्ण झाली, भरती प्रक्रियेला थोडासा विलंब लागला, पण भरती पूर्ण रिक्रुटमेंट प्रोसेस कंप्लीट झाली. पण त्यानंतर जे कोणत्या पोस्ट वगैरे आहेत, त्या पोस्ट ह्या हळूहळू हळू त्यांनी काय करायला लागले, तर त्यांच्या गरजेनुसार काढत चालले आहेत. ती खूप चांगली गोष्ट आहे विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठीच. तर पहा मित्रांनो, याच्यामध्ये ही अपडेट आहे हिंगोली DMER हॉस्पिटलच्या रिलेटेड आहे. हिंगोलीमध्ये जे नवीन हॉस्पिटल चालू करण्यात आलेलं आहे गव्हर्नमेंटचं DMER, Director of Medical Education and Research, तर त्याच्यामध्ये पहा काय सांगितलं आहे, त्याविषयी ही माहिती आहे. मित्रांनो, पहा, याच्यामध्ये सांगितलेलं आहे की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय हिंगोली येथे सुरू करण्यात आलेल्या 430 खाटाची रुग्णालयाकरता आवश्यक पद निर्मितीबाबत. तर पहा, जे काही तिथं हॉस्पिटल चालू करण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये 430 बेडेड हॉस्पिटल आहे ते. तर त्या त्या हॉस्पिटलच्या पद निर्मितीबाबत हे बातमी आहे मित्रांनो, त्याच्या बाबतीत हे सर्क्युलर आहे. तर पहा, याच्यामध्ये काय सांगितलं आहे, प्रस्तावना अशी आहे की याच्यामधली प्रस्तावना अशी सांगितली की जागतिक आरोग्य संघटनेच्या मानांकनानुसार, म्हणजे जागतिक वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या जी काही नामांकन आहे किंवा मानांकन आहे, त्याच्यामध्ये असं सांगितले की 1000 लोकसंख्येमागे आपला डॉक्टर असणं अनिवार्य आहे. प्रमाण कमी असल्यामुळे, पण ह्याच्यामध्ये आपल्यामध्ये ते कमी आहे, ते तेवढं कंप्लीट होत नाही. त्यामुळं काय केलं आहे, तर गव्हर्मेंटने काय केलं की त्याच्यामागे कंप्लीट करण्यासाठी की हॉस्पिटल नवीन जास्तीत जास्त काढण्याचा प्रयत्न केला, कारण की तेवढ्या रुग्णांना ते डॉक्टर व्यक्तींना डॉक्टर पुरवठा होत नव्हता. तर ते आपली सेवा पूर्ण करण्यासाठी हॉस्पिटलचे नवीन निर्मिती तयार झाली. त्यामध्ये पहा, आपला जो त्यामुळे राज्याच्या निमशाही, ग्रामीण, दुर्गम, अतिदुर्गम भागातील जनतेस आरोग्यविषयक प्राथमिक सेवा उपलब्ध करण्यासाठी, लोकसंख्येला ती चांगली आरोग्यविषयी ट्रीटमेंट मिळण्यासाठी, आरोग्य केअर मिळण्यासाठी त्यांनी नवीन स्थापना करण्यात आली. पहा काय सांगितले, राज्यातील हिंगोली जिल्ह्याचा बराचसा भाग हा ग्रामीण असल्यामुळे, तो भाग बराचसा ग्रामीण आहे असं त्याच्यामध्ये सांगितले. तर काय सांगितले, 1000 विद्यार्थी प्रवेश क्षमतेच्या नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास त्यास संलग्नित 430 खाटाची रुग्णालय स्थापना करण्यात आली. म्हणजे 1000 त्याच्या याच्यानंतर 430 बेडेड हॉस्पिटल चालू करण्यात आले. ते जे नियम आहे तो 16/9/2023मध्ये तो बैठकीमध्ये ते झालेला आहे. तर पहा, हे त्याचा पहिला पॉईंट आहे. त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे की जे हॉस्पिटलनुसार हो रिक्रुटमेंट. पहा पुढे काय दुसरा पॉईंट आहे, शासन निर्णयान्वये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्या संलग्नित रुग्णालयासाठी आवश्यक 986 पदाची निर्मिती करण्यास खर्चास व पदे मान्यता करण्यास आली आहे. म्हणजे तेवढी पदे काढण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय विद्यालय संलग्नित 430 खाटाचे रुग्णालय राष्ट्रीय, म्हणजे 430 खाटाचे 100 विद्यार्थ्यांसाठी हे हॉस्पिटलचं पण मान्यता भेटलेली आहे. तर त्याच्यासाठी टोटल वॅकन्सी किती लागते, त्यासाठी 986 त्याची वॅकन्सी कंप्लीट लागणार आहे. तर ती त्याची पण याच्यामध्ये मान्यता आपल्याला भेटलेली आहे, म्हणजे शासनाला भेटलेली आहे. पहा, याच्यामध्ये जी कोणते पोस्ट वगैरे आहेत तर ते कशा कशा प्रकारे भरणार आहेत ते पूर्ण याच्यामध्ये मान्यता दिलेली आहे त्या बेडेनुसार. पण पुढे पहा, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत ज्या की इथं भरणार आहेत. पहा, याच्यामध्ये बेसिक आणि वॅकन्सी दोन्ही पण दिलेलं आहे. अनुक्रमांक, पदनाम, वेतनश्रेणी, प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि एकूण असे पूर्ण याच्यामध्ये दिलेले, किती काय लागेल त्याच्यामध्ये, कोणत्या एसमध्ये बसणार काय नाही. तर वैद्यकीय अधीक्षक जो एकच पोस्ट असते त्याच्यामध्ये S23मध्ये ती बसतं. उपवैद्यकीय अधीक्षक S23मध्ये एकच आणि वैद्यकीय अभिलेख अधिकारी S20मध्ये बसतं ते. ठीक आहे. तर असे तीन पोस्ट आहेत हे गट क्लास वनच्या. त्यानंतर गट बीमध्ये आहे तर निवासी वैद्यकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी व अधिसेविका, जीवरसायनशास्त्रज्ञ, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट अशा प्रकारचे. त्यानंतर पुढचे आहे गट कमध्ये सहाय्यक अधिसेविका, कार्यालयीन अधीक्षक, समाजसेवा अधीक्षक, भौतिक पुरवठा तज्ज्ञ, व्यवसाय उपचार तज्ज्ञ असे त्यांचे पोस्ट आहेत. त्यानंतर परिसेविका हे जे आहेत इन्चार्ज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर स्टाफ नर्स, परिसेवकाच्या टोटल 40 वॅकन्सी आहेत, S14मध्ये मोडतं. आणि वरिष्ठ सहाय्यक S13मध्ये. अधिपरिचारिका खूप महत्त्वाची पोस्ट आहे, खूप चांगली वॅकन्सी पण आहे. 350 वॅकन्सी आहे मित्रांनो. छान गोष्ट ही 350 वॅकन्सी आहे. जे जे कोणी अभ्यासाला लागलेलं नाही आहे त्यांनी परत एकदा याच्याकडे लक्ष देऊन अभ्यास लागलेलं पाहिजे, कारण जर ही वॅकन्सी जे मागच्या 2023मध्ये भरली तर ठीक आहे, जर याच्या चांगली गोष्ट आहे त्याच्यामध्येच भरली तर, नाही भरली तर मग नवीन ह्या एक्झाममध्ये तर 100% हे घेणारच आहेत, हे तर याच्यामध्ये दिसून यायला लागलं आहे. तर त्यासाठी अभ्यास चालू करणं खूप गरजेचं आहे. पहा, आहारतज्ञ, वरिष्ठ औषध निर्माता, लघुटंकलेख, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्ष किरण, एक्सरे वगैरे अशा प्रकारचे बरेच याच्यामध्ये पोस्ट आहेत जे आपल्याला हॉस्पिटलमध्ये तंत्रज्ञ, वरिष्ठ लिपिक, विनंतीपत्र, वीज प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष किरण सहाय्यक अशा प्रकारचे जे जे पोस्ट आपल्याला गरजेचे आहेत हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्या याच्यामध्ये भरणार आहेत. वस्त्रपाल, वाहनचालक, स्वच्छता निरीक्षक असे एकूण टोटल 520 जागा हे टोटल भरणार आहेत. त्यासाठी खूप गरजेचं आहे की अभ्यास चालू करणं मित्रांनो. खूप चांगली पोस्ट आहे, खूप चांगली संधी आहे. DMERची नवीन अपडेट आहे हे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक.